अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं माझ्या गायत्री लाईफस्टाईल या स्वामी मराठी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांचा आजचा दिवस स्वामी कृपेने खूप छान जावो. स्वामी आई आपल्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण करो ही स्वामीच्याही प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला विषय आहे, प्रत्येकाच्या दिव्यामध्ये काही ना काही आकार तयार होतात, काही ना काही फुलं तयार होतात, पण हे का होतं, कसं होतं हे कोणालाच काही कळत नाही. त्याच्याविषयीच आज आपण माहिती बघणार आहे. काही काही जण असे भाग्यवान असतात बघा की त्यांनी म्हणजे दिवा प्रज्वलित केल्याबरोबर ते लगेच त्यांच्या दिव्यामध्ये काही ना काही आकार व्हायला तयार सुरुवात होत असते. असं का बरं होतं तर बघा, असं जेव्हा होत असतं तेव्हा असं समजायचं की आपली सेवा ही देवापर्यंत पोहोचत आहे असं आपण समजून जायचं. काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा काहीतरी सेवा करत असतो म्हणा किंवा देवपूजा करत असतो, आपल्या मनात पॉझिटिव्ह विचार असतात. त्याचबरोबर आपण देवाचं नामस्मरण करत असतो, देवाची काहीतरी उपासना करत असतो, नाम घेत असतो. त्यावेळेस जे आपल्या आजूबाजूचं वातावरण असतं ना, ते वातावरणामध्ये पॉझिटिव्ह त्या त्याच्या लहरी तयार होत चालतात. आणि जेव्हा ह्या पॉझिटिव्ह लेह लेह लहरी जेव्हा अग्नीला प स्पर्श करतात त्यावेळेस अग्नी ही एक देवताच आहे. अग्नी देवता त्याच्यातून एक आपल्याला एक संकेत मिळत असतो की तुम्ही जे असे वेगवेगळे आकार, एक कधी कधी गुलाबाचं फुल होतं, कधी चंद्रकोर होती, कधी वेगळेच असे कमळाचे आकार होतात. कोणाकोणा दिव्यात तर खूप छान छान खूप खूप छान छान प फुलं तयार होतात. तेव्हा जेव्हा बघा आपल्याला कोणती पण गोष्ट करायची असेल तर अग्नीच्या संपर्कातच ती होत असते. जेव्हा आपल्या जेव्हा अगरबत्ती आपण म्हणजे अगरबत्ती जर आधी प्रज्वलित नाही केली तर आपल्याला सुगंध येत नाही. ज्या वेळेस आपण अगरबत्ती ही पेटवतो त्याच वेळेस आपल्याला तिचा सुगंध येतो. असं का बरं होतं? कारण ती अग्नीच्या संपर्कात गेल्यानंतरच त्याचं हे होत असतं. मग ज्या पॉझिटिव्ह एनर्जी आप प्रज होत असतात, धडकत असतात, त्यामुळे हे आकार तयार होतात. आणि आता हे आकार तयार होतात, आपल्याला कळतं की ही आपली जी आपण काही सेवा केलेली आहे ती देवापर्यंत माझी पोहोचलेली, रुजू झालेली आहे हे आपल्याला कळतं. त्याचबरोबर आता हे देवाचा आशीर्वाद समजून आपल्याला याचं काय करायचं आहे तर ह्या झाले तयार झालेल्या फुलांचं आपल्याला एक म्हणजे काय करायचं, जेव्हा दिवा विझतो तेव्हा ती खाली पडतं ते फूल, ते फूल खाली पडल्यानंतर आपल्याला त्याच दिव्यामधलं तेल घ्यायचं आहे आणि जे का काही ते फूल आहे ते त्याच त्याचा असं लेपन तयार करायचं. ते तुम्ही कुठल्याही महत्त्वाच्या कामाला जा किंवा रोज घराबाहेर जेव्हा प पडणार आहात तुम्ही तेव्हा त्याचा टिळा लावा. म्हणजे हा देवाचा आपल्यासोबत आशीर्वाद असतो समजला जातो. ते फेकू देऊ नका, काही करू नका, पण त्याचा असा उपयोग तुम्ही नक्की करावा. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला एखाद्या विषयाबद्दल जर माहिती हवी असेल तर कमेंट विषयमध्ये नक्की कळवा, त्यावर मी एक व्हिडिओ नक्की बनवेन.
काही जर शंका कुशंका असेल त्या पण अवश्य विचारावा. जर चला तर थांबूया अशा ह्या सुंदर अशा व्हिडिओसोबत, पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. सेवा करत राहा, सेवेकरी घडवत राहा. श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamrth. श्री स्वामी समर्थ.